अरे ओ पिंट्या, आंघोळ कर ना, तयारी कर ना लवकर. आज काय शे तुले नाही माहिती का?
काय शे आज मला माहिती नाही.
कस काय नाही माहिती तुले? तू काय बटा उजाडी मजरास? आज रक्षाबंधन शे ना, माहिती नाही का तुले ना रे?
आय ते मग मला माहिती, मी कवच ना तयारी करलेली शे, कवच ना आंघोळ वय जायले, कवच ना उठी जायले मी.
काय वरिंकी ही लागली का तू? आणि मग काय ही लागली ना मी.
बाई बावरात करता मी ई लागणी बाई, आते पैसाच मागे मावतीन बाई माव शेत, पण बाई त्या बी रिचार्ज मारा शेत, मोबाईल मध्ये रिचार्ज सरी जायला शे बाई, इले दी देसून बाई म्हणा मोबाईल मध्ये रिचार्ज काय मारसू बाई, बावरात करा ई लागिले बाई पैसा मागाले.
जात मग वय ते आज रक्षाबंधन शे ना, राखी ना टाकले जाते. अहो पिंट्याला राखी बांधली, राखी ते लैल वहीन तू. मग राखी लैल शे ना मी, मी आतेच लयस ना, मी आरती लयस ना, आणि आतेच राखी बांधेस आणि आतेच पैसा बी लिहिलेस मी.
बाई मम्मी, बाई मम्मी म्हणा मोबाईल मध्ये रिचार्ज सरी जायला शे, मी तिले पैसा दी देसू, मग मी रिचार्ज कसं काय मारसू म्हणा मोबाईल मा? हा म्हणा फोन बी नाही लागी राय ना शे, न काय नाही, नेट बी नाही चाल राय ना शे, मी काय करू मग? हा सांगते बरं तू, मी तिले पैसा दी देसू मग मी काय करसू?
हा रे काय से तुला बी सारखा सारखा मोबाईल मोबाईल, नुसता मोबाईल मोबाईलच कर रास. थोडा दिन मोबाईल नाही देखावते काय वय जाणार से, नुसता मोबाईल मध्ये डुकी रास तो, मोबाईलच देखी रास. तिले दिदेशी पैसा ते काय वय जाणार आहे रे, दिदेन तिले पैसा, ती राखी बांधी तुले तर पैसा तर देवाच पडीन तिले. लय उन्हेवर राखी भाना ती इले, आणि कितला पैसा लागस वय ना ते मागितले, राखी बांधाना पैसा मागिले यावतीन, कितला लागस वय ते डायरेक्ट तोंड फोडून मागिले ना. हा
देख मी तुले पहिले सांगतेस, तुले गणतीना पाचच रुपये भेटतीन, तुले राखी बांधणार तर बांध नाही तर राहू दे, फक्त मोजीन तुले पाचच रुपये देसू, कारण की मावर रिचार्ज मारायला पैसा शेतच आणि पहिले रिचार्ज भाव बी वाढी जायला शे, त्याच माहीन फक्त तुले गणतीना पाचच रुपये भेटतीन, सांग दी राहू मी तुले.
काय लायल तू रे सारखा सारखा मोबाईल मोबाईल. अरे सुधरी जा थोडासा, काय मोबाईल मध्ये डुकी रास एक सारखा तू. हा काय सुधरस मिधरस का नाही तुले मोबाईल शिवाय दुसरं काही? अरे तिथला शेत ना पैसा तिला तिथले दी दे. हा पाच रुपये दिन काय होणार आहे शे रे, पाच रुपये देसू म्हणा, तिथले पैसे शेत ना तिथला दी दे तिले. अरे तिने तुला आशीर्वाद लागी, आता काहीतरी तुला कल्याण होई, काहीतरी चांगलं होई तुन, इथलं तरी विचार कर ना. तो मोबाईल काय तुला काय गरबटी खावाळणार शे रे? हा दे ना तिले पैसा, जरा चांगला पैसा दे तिले, जरा काय खावा पिवाले जरा चांगलं तिले काहीतरी अं, साजरा गोजरा करायले जरा पैसा ते दे तिले. हा रक्षाबंधन शे ते काय पाच रुपया देवाने बोली कराय ना शे रे, ते पाच रुपया मग काय वाज काय बी नाटक करस तो. अरे तिले दिदी तू पैसा, काहीतरी तुले चांगलं आशीर्वाद भेटी, काहीतरी तुला चांगलं दिनू गीत. हा काय गरम गरम राहीन बटा येडा वय रायना शे, पागल वय रायना शे, ते गरम गरम रायना.
चाले मग दिदेस मग मी पैसा, मन जर कल्याण होणार वही, मन चांगलं दिवस उगणार वही तर मग मी दिदेस पैसा, मन उपकार होणार वही तर पैसा दिसणार तर मग दिदेस, मला देवाला काही हरकत नाही शे. हा बांधव माले राखी आते. मित्रास्वन तुमला बटासले आपना करतीन हॅप्पी रक्षाबंधन, रक्षाबंधननी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमना परिवारले आपना सर्व मित्रसले आपना करतीन बटासले रक्षाबंधननी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी बी राखी बांधी राहिनू शे आणि तुम्ही बी राखी बांधिल्या आणि पैसा देवा मग काही कंजूसी करानी नाही. पैसा दिन उपकार होणार शेतस आणि कल्याण होणार शेतस आणि आपले आशीर्वाद बी भेटणार शे आणि आपली मम्मीने सांगाने शे. तर मी आपली मम्मीने आणि आपली बहीण ऐकीन मी राखी बांधिली राहिनू शे आणि तुम्ही पैसा देवाने काही कंजूसी कराने नाही. राखी बांधिल्या आणि आपणा कडीन सर्वासले तुम्हाला बटासले रक्षाबंधननी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटू नवीन व्हिडिओमा. धन्यवाद.